नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. अजिबात साखरेचा वापर न करता पौष्टिक रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आज आपण लाडू पाहणार आहोत. तर हे लाडू लहान मुलेसुद्धा खाऊ शकतात, तसेच मधुमेह व्यक्तीसुद्धा खाऊ शकतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी मखाणे घालून घ्यायचे आहेत. तर मखाणे व्यवस्थित आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर मखाणे आपल्याला मंद आचेवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. मखाण्यांमध्ये भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम पौष्टिक तत्व यामध्ये असतात. मखाण्यांमध्ये फायबर असते, तर त्यासाठी लाडूमध्ये मखाणे जरूर घालायचे, म्हणजे लाडू अजूनच पौष्टिक तयार होतात. तर लहान मुलांना हे मखाणे अधूनमधून सुद्धा तुम्ही खायला देऊ शकता. तर इथे मी छान असे मखाणे व्यवस्थित असे भाजून घेतलेत. इथे पाहताय कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेत आणि एका हाताने एक मखाणा इथे मी फोडून पाहिलाय तर पटकन असं कुस्करला जातोय, म्हणजे आपले मखाणे छान असे भाजलेले आहेत. सारख्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला मखाणांबरोबर शेंगदाणे सुद्धा लाडूमध्ये घालायचे आहेत. तर इथे पाहताय तुम्ही छान असे शेंगदाणे सुद्धा भाजून घेतलेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्येच आपल्याला एक वाटीभर सुके खोबरे किसून घेतले ते इथे मी घालून घेतले. सुके खोबरे मंद आचेवरती भाजून घ्यायचं आणि इथे पाहताय अजिबात आपलं हे खोबरे करपलेलं नाही आहे. तर हे खोबरे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर इथे मी खोबरेसुद्धा काढून घेते. खोबरे काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला त्याच सारख्याच कढईमध्ये एक चम्मचभर तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेते, म्हणजे थोडेसे काजू आणि पिस्ता घातलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही बदामसुद्धा घालू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. थोडेसे तुपामध्ये हे परतून घ्यायचे, म्हणजे चव अजूनच छान लागते लाडूंची. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे मी काढून घेतले आणि थोडंसं तूपसुद्धा कढईमध्ये आहे, त्यामध्येच आपल्याला एक वाटीभर इथे खजूर घालायचे आहेत. तर इथे मी काळे खजूर वापरलेले आहेत, तुम्ही दुसरे सुद्धा खजूर इथे वापरू शकता. तर हे खजूर आपल्याला छान असे ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. एवढं लक्षात असू द्या, गॅसचा फ्लेम अजिबात फास्ट ठेवलेला नाही आहे, लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर खजूर खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि हे लाडू मधुमेह व्यक्तीसुद्धा खाऊ शकते, एवढे चवीला भन्नाट लागतात. तर इथे तुम्ही पाहताय चार ते पाच मिनिटं हे छान असं परतून घेतलंय आणि काढून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य थंड करून घेतलेलं आहे आणि थंड करून घेतल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व साहित्य घालायचं आहे. इथे एक टीप म्हणजे पहिले मखाणे म्हणजे जे सुके साहित्य आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. मखाणे, शेंगदाणे, सुके खोबरे हे सर्व घालून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं मिक्सरमधून फिरवून घेतलंय, इथे पाहताय, आणि व्यवस्थित अशी आपली पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला खजूर घालून घ्यायचा आहे. पहिला खजूर घालायचं नाही, नाहीतर सुके खोबरे वगैरे आहे ते अजिबात बारीक होत नाही आणि लगदा तयार होतो. त्यामुळे खजूर नंतर घालायचे आणि परतला हे मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहताय मस्त असं व्यवस्थित असं इथे मी छान असं फिरवून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये हे सर्व साहित्य मिश्रण काढून घेतलंय. मिश्रण सर्व काढून घेतल्यानंतर हाताने इथे पाहताय छान असा गोळा आपला तयार होतोय, म्हणजे आपले लाडू परफेक्ट असे तयार होणार. तर इथे पाहताय तुम्ही अजिबात इथे मी साखर किंवा गूळ न वापरता इथे लाडू आपण बनवणार आहोत. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेत. ड्रायफ्रूट्स तुम्हाला मिक्सरमधून थोडेसे फिरवून घ्यायचे असतील ते तुम्ही फिरवलात तरीसुद्धा चालेल, पण मी असेच अक्के घातलेले आहेत कारण लाडू खाताना दाताखाली ड्रायफ्रूट्स आले की चवीला सुद्धा लाडू खूप छान लागतात. तर थोडंसं सारण घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अगदी सहजपणे लाडू बनत आहेत, अजिबात तुटत नाही आहेत. तर यामध्ये आपण खजूर घातलेला आहे, त्यामुळे हे अजूनच लाडू पौष्टिक तयार होतात. तर खरंच तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे लाडू तुम्ही लहान मुलांना आता डब्याला सुद्धा देऊ शकता, कारण शाळा सुरू झालेल्या आहेत आणि शाळांमध्ये एक ते दोन लाडू तुम्ही या मुलांना देऊ शकता. तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू खाऊ शकतात. मधुमेहाची व्यक्तीसुद्धा हे लाडू खाऊ शकते.
तर इथे पाहताय माझे इथे बारा लाडू तयार झालेले होते एवढ्या साहित्यामध्ये, कारण यातले अर्धे लाडू फस्त झालेले आहेत आणि इथे एक लाडू इथे मी कट करून दाखवते. तर तुम्ही इथे पाहताय खूप सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. खरंच हे लाडू भन्नाट लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर तुम्ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.